नेवरी ग्रामपंचायतीत काँग्रेसने बाजी मारत सत्ता काबील केली. सरपंचपदी सौ प्रमिलाताई साळुंखे व उपसरपंचपदी राजाराम महाडिक यांची निवड करण्यात आली. आतापर्यंत या दोन पदाधिकाऱ्यांनी कामाची निधी आणून चांगलीच बॅटिंग केली आहे. सध्या मात्र उपसरपंच पदासाठी इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले. त्यात रेश्माताई सयाजी सकट यांचे नाव जास्त चर्चेत येत आहे. नुकताच घडलेला नेवरीतील वादग्रस्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिमा विटंबना प्रकरण गाजत असल्याने उपसरपंच राजाराम महाडिक यांचा राजीनामा झाल्याची राजकीय वर्तुळात विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तर याबाबत लवकरच ग्रामपंचायतमध्ये बैठकी होणार असल्याची चर्चा आहे. तर तदनंतरच्या उपसरपंच पदासाठी रेश्माताई सयाजी सकट हेच नाव पुढे येत आहे. मी नाही तर कुणीच नाही अशी ही चर्चा पुढे येत आहे. या विषयाकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले. Bureau report, seven star news.